हे बघ.
आणि बघा मस्त की आपला एक ट्रॅप,
आता आपल्याला अशी टाकावी लागेल ना अशी तिथे पाण्यात.
हा दाखवा इकडं.
एक ट्रॅप झाला आहे बघा.
हे बघा, एक ट्रॅप झालाय, पहिलाच ट्रॅप पाण्यात गेलाय.
ओके,
दुसरा ट्रॅप मस्तपैकी नदीवर टाकून घ्यायचा आहे.
हा दुसरा ट्रॅप आहे आपला, दुसरा झाला टाकतोय. ओके, जमिनीवरती पोचतात ते खाली चालाला.
तर पहिल्याच
अरे हाय हाय बघा मित्रांनो, पहिलाच पहिलाच बघा कसली साईज आहे.
पहिल्याच आलं वाटतं.
हे बघा पहिलीच बघा मस्त मोठी साईज मित्रांनो
पडेल पडेल.
हम्म पहिलीच बघा.
भेटली आपल्याला. पडल पडल
हा या
हाय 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 हाय.
ह्याच्यामध्ये हाय काय, हाय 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 हाय.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज पप्पा एक नवीन टेक्निक करणार आहे चिंबोरे पकडण्यासाठी आणि तुम्हाला चिंबोऱ्यांचा ट्रॅप सुद्धा दाखवणार आहे कसा बनवला आहे. आणि आपल्या इकडे समोर नदी आहे ना, तिथंच ती ट्राय करायची आहे. तर आज आपल्याला बघू त्या ट्रॅपमध्ये चिंबोरे भेटतात की नाही. आणि इकडं राकेश आहे आणि पप्पा आहेत. तर आता आपण नदीवर जाणार आहोत. पटापट ट्रॅप आपले झालेले आहे तिथं, ते घेऊन आपण नदीवर जाणार आहोत. चला.
जाल कापायला लागेल,
तर नवीन ट्रॅपसाठी मित्रांनो आहे ना, इथं जाला आहे आणि त्या जालीला हे दगड लावायचे आहेत.
कापते आता त्याला,
त्याच्यानंतर आपल्याला इथं कोंबडीच्या आतडी सुद्धा आहे. मस्तपैकी आपण ट्रॅप बनवणार आहोत.
हा बघा हा झाला आहे ना मित्रांनो, असे झाल्यांचे तुकडे आपल्याला कट करायला लागतील असे.
कापायला लागेल, कट करा,
हे बघा असे आहेत ना, असे झाले आपल्याला घ्यायला लागतील म्हणजे रस्सीला बांधण्यासाठी.
थोडे मोठे घ्या.
असे झाले आपल्याला कट करायला लागतील ह्या ट्रॅपसाठी. जरा ह्याच्यापेक्षा जरा मोठं घ्या.
हम्म
बरोबर नाही समजलं.
हा
बरोबर आहे.
हा पण झाला, हा
वाऱ्याने उडतील
आणि मित्रांनो आहे ना, ह्या ट्रॅपसाठी आहे ना आपल्याला एवढे झालेचे तुकडे काढायला लागतील ना.
बस आहे ना,
हा एवढे झाल्याचे असे तुकडे काढायचे आहेत. हे बघा हम्म फक्त हे जमिनीला असे खाली झोपवायला लागतील ना, म्हणजे पडतील तसे राहतील.
हे असे ठेवायचे तो नाही दगडाने जाते ना खाली, खाली जाते ते आले का असे गोल पडले ते.
हा दगडाने खाली जातील. हा चालेल.
आपल्याला काय आयडिया माहिती नाही, पण दाखवतात पप्पा आपल्याला, इकडे सांगतात पण.
हा बघा हा मस्त रुंद आहे. तुम्ही कापू का पाठी? ते इथं कापा. हे दोन झालं.
सुरीला धार पण जास्त आहे.
हा.
शेवट आहे.
जाला भरपूर आहे, माझ्या एवढा घेतलाय आम्ही मस्त. हे बघा कसे बांधतात दगड, जालीला दगड कसे बांधतात बघा मित्रांनो.
आणि इकडे बघा असे आहेत ना,
इथे ही खिशी येते
आणि इथं आहेत ना मस्त पैकी बघा असे दगडीला आहे ना, बघा असे दगडीला आपल्याला जाल बांधायचे ते.
हे बा हे हा
आणि ह्याच्यामध्ये घास पण लावायचा ना आपल्याला.
बारीक दगड आहे
आहे काय
हा, हे कोंबडीचे जे हे आहेत ना वेस्टेज आहे ना, ते आपल्याला ह्याच्यात लावायचे आहे.
पण भरपूर मेहनत आहे. आता बघा.
भरपूर मेहनत. अजून ह्याला रशी अजून एक ऍड करायला लागेल ना ह्याच्यामध्ये, अजून एक ऍड करायला लागेल रशी.
हा, हो दाखवते करून एक दाखवले ना.
ती पण घेतली ऍड करायची.
हे बघा अशा पद्धतीने ना मित्रांनो आपल्याला घास बांधायला लागेल. जे कोंबडीची वेस्टेज आहे ना ते आपल्याला ह्याच्यात मध्ये कोंबडीचे घास असे बांधायला लागतील.
हे झालंय ते नंतर टाकल्या वेळे असा पसर.
हा, म्हणजे जे खायला येणार ना इकडे खेकडी तर या जाल्यामध्ये अडकणार. तर बघूया
हे बघा ट्रॅपला रस्सी बांधतात.
बघ काय.
हे बघा आयडिया मस्त की रस्सी अशी बांधलाय.
हे आता आपल्याला एक बांधली नाही ते. हे बघ.
आणि बघा मस्तपैकी आपला एक ट्रॅप,
आता आपल्याला अशी टाकावी लागेल ना अशी तिथे पाण्यात.
दाखवा इकडं.
एक ट्रॅप झाला आहे बघा,
हे बघा एक ट्रॅप झालाय.
एकदम तयार झाला. आणि असे आपल्याला चार पाच बनवायचे आहेत ना,
चार पाच
असे अजून आपल्याला चार पाच बनवायचे आहेत.
होय ते होय.
व्यवस्थित सेटिंग करून घ्यायला लागतं. तुम्ही अशी टेक्निक बघितली नसेल तर आहे ना.
रशी घे बाला.
बघा किती टाइम गेला इथे बांधण्यासाठी. ट्रॅप आहे.
थांबा, रशी घे तरी.
किती झाले ट्रॅप? एक दोन तीन चार पाच, अजून एक आहे सहावा
बघा ही जास्त नको, इथे इथे कापा, इथे कापा. मस्त आपल्याला
शेवटचा ट्रॅप आहे. शेवटचा ना. चला आता नदीवर जाणार आहोत आपण मित्रांनो. चालले घेऊन ट्रॅप. पा अडकतील.
समोर आहे ना मस्त भरती आले मस्त की पाण्याला भरती आले आणि आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची. हे बघा मस्त की टाकून घेऊया पहिले. काय आहे
दोन घेतो काय. हो हा पहिला ट्रॅप पाण्यात गेलाय
ओके, गेला पाण्यात. आणि असं बांधून ठेवायचे आहे, कारण रशी पाण्यामध्ये वाहून नाही जाऊ शकत, म्हणजे वाहून जाणार नाही, त्यासाठी आहे ना बांधायची आपल्याला रशी. चला आता दुस
मित्रांनो. दुसरा ट्रॅप मस्त नदीवर टाकून घ्यायचा आहे.
दुसरा ट्रॅप आहे आपला, दुसरा जाला टाकतोय.
बघा बुडाला आतमध्ये.
बस बरोबर पडला एकदम परफेक्ट. चला हे बघा आपला तिसरा ट्रॅप आहे.
आणि मित्रांनो आपला राखेदा उडवतोय तिसरा ट्रॅप. बघा जवळच टाकलाय.
तिथं बिलं चांगली आहेत या साईड.
मेहराला भेटल. हा चौथा ट्रॅप
ओके.
जाली लगेच बुडते ना.
वगैरे आहेत ना त्याच्यात बांधले झाली उपलब्ध ना.
ठीक आहे, पाचवा ट्रॅप
आणि खाली दगड बांधलेत ना आपण त्याला, त्याच्यामुळे आहे ना, हा खाली दगड बांधले त्याच्यामुळे एकदम खाली टोकाला जातात, म्हणजे खोल
हे बघा.
लगेच जातात.
जातात पाण्यात, जमिनीवरती पोचतात ते खाली तलाला. हे बघा, चला
आणि भेराला असल्यामुळं चिंबोरी नक्की सहावा आहे, पण शेवटचा आहे ट्रॅप. इथंच मस्त आहे नदी आणि जवळच टाकून घेणार.
हा तिथं बांधतो काय मी बांधू असा गुलपटून त्या झालेलाच.
हम्म, तेच.
हा बस झाला.
गेला बघा शेवटचा ट्रॅप.
शेवटचा ट्रॅप गेला मित्रांनो आपला. चला शेवटचा.
मित्रांनो मस्त की ट्रॅप टाकून झालेत आणि अर्धे तासांनी ते ट्रॅप बघायला जाणार आहोत. तर बघू आता काय भेटतात आपल्याला चिंबोरे. तर मस्त की इकडं पाणी फुल झालेलं आहे. तर पहिल्याच
अरे हाय हाय बघा मित्रांनो, पहिलाच पहिलाच बघा कसली साईज आहे.
पहिल्याच आलं वाटतं.
हे बघा पहिलीच बघा मस्त मोठी साईज मित्रांनो
पडेल पडेल.
हम्म पहिलीच बघा
भेटली आपल्याला. पडेल पडेल.
रात्र आहे इतके झाले.
हा शपथ खतरनाक, म्हणजे आपला प्लॅन आहे ना मित्रांनो एकदम सक्सेस झाला.
खतरनाक
आणि साईज पण बघा एकदम, आणि कुर्ली आहे बघा, एक नंबर.
कुर्ली आहे आणि
हा खतरनाक काम पच्चीस.
एक नंबर.
बघितलं पहिल्यांदाच आयडिया केली.
आणि एक नंबर काम झाला. आता चला हे आहे ना असंच काढून काढायचं काय का नंतर काढता?
अर्धे हम्म
कारण टाइम जाईल त्यांना, डिस्को झाला राहील.
काढायला टाइम. हा चालेल चालेल, चला नंतर बघू. चला एकत्र घ्या.
नंतर बघ आता पुढचे पण पालायचे.
दुसरा आहे
इकडे दुसरा आहे ट्रॅप मित्रांनो, बघूया इकडे काय भेटतंय.
बघूया दुसऱ्या ह्याच्यामध्ये काय भेटतं. नाही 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 ना,
नाही
हा, दुसऱ्यामध्ये नाही आहे.
नाही
सर्व ह्याच्यात काय खाला आहे बघा.
खाऊन गेला काय? खाऊन गेला खाऊन गेला. दुसरा ट्रॅप आहे ना मित्रांनो, तो पूर्णपणे आहे ना.
हा बघा तिसरा.
हा बघा इथं आहे. दोन फुकट गेलेत. हा बघूया
हा यार
हाय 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 हाय
ह्याच्यामध्ये हाय काय? हाय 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 हाय. हा बघा हा बघा मित्रांनो, आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याला भेटला आणि मस्त साईज आहे बघा ही पण दांडे आहे ना.
हा बघा दांड्या. हम्म
आणि बघा साईज केवढी आहे बघा. तर आपल्या दोन ट्रॅप मध्ये दोन चिंबोऱ्या भेटल्यात मस्त पैकी, आणि दोन ट्रॅप फुकट गेलेत.
हा दोन फुकट गेले आणि दोन मध्ये भेटले.
सर्व ह्याच्यात काही
पाचवा ट्रॅप आहे, पाचवा ट्रॅप.
आणि हा कितवा आहे? पाचवा ट्रॅप आहे आपला वाटतं. पाचवा पाचवा हाय काय गेला काय?
दोन फुकट गेले.
हाय हाय
हाय हाय हाय वाट
हाय बारीक आहे बारीक.
हाय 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 काढा बारीक आहे काय?
छोटा होता काय मोठा
काय आहे ह्याच्यात? हाय आतमध्ये आहे पण हाय मस्त साईज आहे आणि पूर्णपणे गुंतले ती बघा
हाय वाटतं आतमध्ये.
सोरवते सोरवते सुटत ना तसे.
चिंबोरी. थोडा थोडा सोडायला ना भरपूर टाइम लागतो ना, सोडायला भरपूर टाइम लागतो.
हम्म हे बघा एकच डुके वाटत.
बघा बघा बघा, एकच डोक्यामध्ये आहे,
एक एक डुके सटते, एकच डुका आहे.
एकच डोका आहे. तर मस्त आहे ना, तीन भेटले आपण बघा तीन.
तीन भेटले बघा.
अजून भरपूर लावायला पाहिजे ते मग.
लावायला पाहिजे होता, गाडी कमी टाकले ना
हा बघा आता आलेला.
हा कमी टाकले कमी.
हे
आपले. हे गाडी नाही काय आपले काय बोलतात त्याला, आपण आयडिया केली कमी टाकले.
ट्रॅप ट्रॅप.
बघा इकडे एक ट्रॅप आहे.
आणि हा मला वाटतं शेवटचा आहे का अजून? हा
शेवट
शेवट
हा इकडे मित्रांनो आपला शेवटचा ट्रॅप आहे बघा.
शेवटचा ट्रॅप.
शेवटच्या ट्रॅप मध्ये बघूया आपल्याला भेटत का.
हाय, चांगलाच जुगाड काढलेला आहे.
बघूया.
हा बघा, हाय हाय हाय
हाय वाटतं, हाय.
हाय हाय
अरे पडेल पडेल पडेल. ही बघा मित्रांनो,
हे बघा
बारीक आहे, परत खाली
पडेल नाही पडणार.
आले गाल्या आले परत.
ही बघा, ही बघा, आणि ही पण मस्त साईज आहे मित्रांनो.
कुर्ली मस्त आहे.
ही बघा
बाबा बाबा कुर्ली बघा, लाखाची आहे.
कुर्ली, बघा कुर्ली खतरनाक साईज आहे. हा ही बघा मित्रांनो, एक नंबर हा आयडिया काढली.
चला आपण शेवटचा टॅप, ते तीन आहेत वाटतं.
तर चला भेटू एक
ठीक आहे.
हे बघा
नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत टाटा बाय.
मित्रांनो, आपली टेक्निक आहे ना पप्पाई बनवलेली, ती मस्त एक नंबर झालेली आहे.
तर ही आपल्या आयडिया आहे ना एकदम सक्सेस झाली हा का,
आणि त्या टेक्निकमध्ये चिंबोऱ्या सुद्धा भेटलेल्या आहेत मित्रांनो. तर बघू शकता इकडे चिंबोऱ्या, हे बघा पप्पा इकडे दाखवा, हे बघा मला दाखवते, हे बघा
एक नंबर याने टेक्निक काढला आपण ट्राय करू गोड्या चिंबोऱ्यांसाठी तिकडे वरती आपल्या साईडला, आपल्या साईडला मित्रांनो ट्राय करू आपल्या गोड्या चिंबोऱ्यांना.
अजून भेटलेले आहेत इकडे पण.
तर चला बघा तुम्हाला दाखवतो टोटल आपल्या चिंबोऱ्या किती झाल्या दाखवा.
आणि आजची टेक्निक झालेली आहे मित्रांनो.
ही एक आहे,
आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर देखील करा जास्तीत जास्त.
चार आहे, एक
आणि आपल्या चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल ना तर नक्की सबस्क्राईब करा.
एकूण चार.
असंच चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येत राहील.
एक इकडे दोन आहे, ही तीन आहे.
तोपर्यंत टाटा बाय बाय.